दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नाईंट्या संतोष नलावडे, वयवर्ष 25, राहणार सुंदराबाई डागा शाळेजवळ, बांधवस्ती, दमाणीनगर, सोलापूर याला इच्छापूर्वक दुखापत किंवा जबर दुखापत पोहोचवणं, विनयभंग करणं, जबरी चोरी करणं, खंडणी मागणं, गैरकायदेशीर मंडळी जमवणं, धाकडदपशा करणं, दगडफेक करणं, साथीदारांच्या मदतीनं वैध अवैध गुन्हे करणं आणि त्याचा आर्थिक फायदा घेणं हे तो करीत होता. सार्वजनिक सुरक्षेत बाधा निर्माण झाली आहे. ओंकार उर्फ नाईंट्या नलावडे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. त्यामुळे त्याच्या वर्तनास कंटाळून त्याला समज देऊन त्यात कोणताही बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळे त्यास गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक 1/7/2025 रोजी त्याच्या विरुद्ध MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्मित करून त्यास 2/7/2025 रोजी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल केले आहे. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.